नमस्कार मित्र हो, मी Advocate Sharangdhar Pande. मी हा व्हिडिओ याच्याकरता करतो आहे की मी पुण्याला येतो आहे आणि पुण्याच्या माझ्या व्हिजिटच्या तारखा आहेत 27, 28 आणि 29. तर तुम्हाला जर भेटायचं असेल तर तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन नक्की येऊन भेटा. फक्त एक विनंती अशी आहे की अपॉइंटमेंट घेतल्यावर आला नाहीत असं नका करू, कारण की ती वेळ तुमच्यासाठी ओपन सोडली जाते आणि त्यावेळेस जर तुम्ही आला नाहीत तर मला इतर कुणालाही त्यावेळेस देता येत नाही. त्यामुळे एक गोष्ट कटाक्षाने पाळा की तुम्ही जर येणार असाल तर त्याप्रमाणे वेळ जर घेतली असेल तर त्यावेळेस तुम्ही कृपया करून यावं. बाकी वैयक्तिक तुम्हाला जे काही चर्चा करायची असेल, सल्ला घ्यायचा असेल, त्याच्याशी निगडीत सर्व कागदपत्र बरोबर आणायला विसरू नका. मी आशा करतो की आपण वेळ घेऊन याल आणि आपण चांगली चर्चा करून मी तुम्हाला योग्य तो सल्ला देऊ शकेन. नमस्कार.